मला तर एक कळेनाच, पंतप्रधानांनी काल सांगितलं आम्ही महाराष्ट्र तोडू देणार नाही, आम्ही वेगळा विदर्भ करणार, महाराष्ट्राचा विदर्भ तोडणार. त्यांचे प्रांताध्यक्ष एक सांगतात तोडायची भाषा. इतके दिवस त्यांनी त्याच पद्धतीचं वक्तव्य केलं आणि पंतप्रधान अचानक काल येतात आणि बदलतात आणि म्हणतात आता आम्ही तोडू देणार नाही. तुम्ही आमच्या लोकांना काही किती फसवणार आहात? ही मंडळी मात्र सारखी एकदा एक स्टेटमेंट, एकदा दुसरं स्टेटमेंट. ते शिवसेना पण त्यांचे नेते म्हणले मी मुख्यमंत्री पद घेणार, पुन्हा म्हणले नाही मी घेणार नाही, नंतर म्हणले बघू पुढं. ते राज ठाकरे मनसेचे, ते म्हणले मी निवडणुकीत उभा राहणार, पुन्हा म्हणले नाही आमच्या ठाकरे फॅमिलीत कुणी उभंच राहत नाही. अहो कुणी सांगितलं होतं उभं राहणार? तुम्ही जाहीर सभा घेतली, सांगितलं मी उभं राहणार. म्हणजे आपला रोजीरोटीचा प्रश्न आहे, आपला शेतीवाडीचा प्रश्न आहे, आपल्या इथल्या मुलांचा नोकरीचा प्रश्न आहे, व्यापाऱ्यांचा त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर देण्याचा प्रश्न आहे. ते सगळं बाजूला ठेवतात आणि तिसऱ्याच त्या ठिकाणी राजकारण चालतं. ह्या गोष्टी तुम्ही निश्चितपणे लक्षात ठेवल्या पाहिजे. केंद्र सरकारचे मंत्री येत आहेत, कुठं पाहणी करत नाही, त्याबद्दल बोलत नाही आणि मत द्या मत द्या मत द्या. कशाला मत द्या? अहो लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये पवार साहेबांनी मराठवाड्याचा दौरा सुरू केला आणि बीडच्या सभेमध्ये गारपीट झाली. पवार साहेबांनी सांगितलं माझ्या सगळ्या सभा 7 दिवस बंद, प्रचार बंद. पहिल्यांदा मी देशाचा कृषी मंत्री या नात्याने महाराष्ट्राचा दौरा करणार, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार आणि दिल्लीला जाणार, गारपीटग्रस्त लोकांना मदत करणार, मग मी प्रचाराला सुरू करणार. आज पंतप्रधान मोदी ह्याच्याबद्दल एक वाक्य तोंडात बोलायला तयार नाही. 5 महिन्यात सिमेंटचे दर वाढवायचं काम केलं. वाह मोदी साहेब, तुमचं सरकार कसं गोरगरिबांनी घरं बांधावी, कशाची तुम्ही स्वस्ताई केली? तुम्ही डिझेलच्या किमती वाढवल्या, तुम्ही पेट्रोलच्या किमती वाढवल्या, तुम्ही रेल्वेची दरवाढ केली, तुम्ही खताची दरवाढ केली. ह्याच्याबद्दलचं उत्तर तुम्ही देत नाही. आज आपल्या भारताचे पंतप्रधान त्यांनी दिल्लीमध्ये बसून तुमच्या माझ्या भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं संरक्षण केलं पाहिजे. काय घडतं? पाकिस्तान सारखं राष्ट्र ते पलीकडनं तुमच्या माझ्या भारतावर गोळीबार करतायत.
कालचे पेपर बघा, आजचे पेपर बघा, निष्पाप लोक कारण नसताना त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडतायत. अहो नरेंद्र मोदी, तुम्हीच सांगायचा की युपीएचे पंतप्रधान हे बोलत नाही, काही सांगत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला काही कळत नाही. चायना आणि पाकिस्तान त्याच्यामध्ये मध्ये आधी कुरबुरी करतं, घुसखोरी करतं, त्याला उत्तर देत नाही. आता पण ते घुसखोरी करतात, तुम्ही काय उत्तर दिलं? तुम्हाला महाराष्ट्रामध्ये येऊन प्रचार करायचं सुचतंय, परंतु त्यांना जशाच तसं उत्तर द्यायचं सुचत नाही. याबद्दलचा जाब महाराष्ट्रातली जनता विचारणार नाही.